धमकीचे फोन येत आहेत.
ते त्यांच्या केसालाही धक्का लागणार नाही.
हो, त्यांना धमकीचे फोन येत आहेत त्या व्यापाऱ्यांना.
आमची पोलीस यंत्रणा सक्षम आहे आणि हे जे देश बघतायत त्यांना कुठेही आच येऊ देणार नाही.
महिन्यात देण्याचे आदेश आहेत, तसं होईल का?
नाही, आता सुप्रीम कोर्टाने आदेश दिलेले आहेत, त्यावर निवडणूक विभाग जो आहे आयोग काम करतो आहे आणि त्याच्यावर जी काय प्रक्रिया आहे ती पूर्ण करण्याचं काम निवडणूक आयोगाच्या माध्यमातून आणि राज्य शासनाच्या माध्यमातून सुप्रीम कोर्टाचे जे डायरेक्शन्स आहेत त्याप्रमाणे त्याची अंमलबजावणी होईल.
पुण्यामध्ये महायुतीतच हे आहे, राष्ट्रवादीला 3 प्रभाग हवेत, शिवसेनेला 4, भाजपला 4, मग हेच मतभेद आहेत.
पुण्यामध्ये पक्ष म्हणून तुमची
नाही, आता सुप्रीम कोर्टाचे आदेश आहेत की 2022 पूर्वीची जी परिस्थिती आहे त्याप्रमाणे निवडणुका झाल्या पाहिजे. त्याप्रमाणे जे काय आदेश आहेत सुप्रीम कोर्टाचे ते पालन केले जाते.
एवढ्या लांब नाही येणार. Sir boycott Turkey, sir boycott Turkey का
मग एकत्र लढणार का? तयारी
महायुतीमध्ये आम्ही लोकसभा लढलो, विधानसभा लढलो, विधानसभा जिंकल्या, लँडस्लाईड मॅन्डेट मिळालं. आता आमची जिम्मेदारी आणखी वाढलेली आहे. त्यामुळे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पण महायुती लढेल आणि महायुती जिंकेल.
सर देश भर में बॉयकॉट तुर्की के ट्रेंड चल रहे हैं, उसको लेकर आप क्या कैसे देखते हो उस चीजों को?
हाँ, पुणे में सफरचंद व्यापारी को धमकी भी आई पाकिस्तान से.
हाँ, पाकिस्तान
खरं म्हणजे
मराठी भाई, मराठी मराठीत द्या भाई, मराठी मराठी.
बाय मराठी, पहिले मराठी तुर्कस्तान,
तुर्कस्तानवरून जे काही सफरचंद असतील, मार्बल असतील, राजस्थानमध्ये पण मार्बलवर बहिष्कार घातला आहे, पुण्यातल्या व्यापाऱ्यांनी सफरचंदावर घातला आहे. मी या सर्व व्यापाऱ्यांचं अभिनंदन करतो. हे खरं म्हणजे देशभक्तीचं लक्षण आहे, कारण तुर्कस्तानने पाकिस्तानला सपोर्ट केला आणि म्हणून अशा प्रकारे ज्या पाकिस्तानने आपल्या निरपराध लोकांचा बळी घेतला आणि एवढं मोठं सगळं जे काही आपल्या देशाच्या विरोधात त्यांनी कारस्थान केलं, त्यांना पाठिंबा देण्याचं पाप तुर्कस्तानने केलं. त्यामुळे तुर्कस्तानवर बायकॉट केला पाहिजे, बहिष्कार घातला पाहिजे आणि ज्यांनी ज्यांनी ही भूमिका घेतली त्यांचं मी स्वागत करतो, त्यांचं अभिनंदन.
पण त्यांना धमकीचे फोन येत आहेत पाकिस्तानातनं.
हिंदी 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 हिंदी. धमकीचे फोन येत
ते
हो, त्यांना धमकीचे फोन येत आहेत त्या
आहेत.
त्यांच्या केसालाही धक्का लागणार नाही.
व्यापाऱ्यांना.
आमची पोलीस यंत्रणा सक्षम आहे आणि हे जे देश बघतायत त्यांना कुठेही आच येऊ देणार नाही. आमची महाराष्ट्राची पोलीस जी आहे, हे पोलीस आणि गृह विभाग हे सगळं अलर्ट. आमच्या 2 बैठका देखील झालेल्या आहेत, army, navy, air force, civil defence आणि पोलिसांच्या बरोबर पण. त्यामुळे सगळ्या बाजूने आम्ही तयार आहोत.
भाई हिंदी में बताइए, तुर्की के बॉयकॉट को लेकर ट्रेंड चल
युद्धानंतर जी परिस्थिती निर्माण झाली होती,
तुर्कस्तान को बायकॉट किया है पुणे के व्यापारियों ने, राजस्थान में भी व्यापारियों ने मार्बल में बहिष्कार डाला है, इधर एप्पल पे बहिष्कार डाला है. मैं इनका स्वागत करता हूँ. ये देशभक्ति का एक लक्षण है और जो जो ये करेंगे, जो पाकिस्तान को सपोर्ट करेंगे, ये तुर्कस्तान ने पाकिस्तान को सपोर्ट किया था, जो पाकिस्तान ने हमारे बेकसूर लोगों को मारा था, और इसलिए तुर्कस्तान के ऊपर पूरा बहिष्कार डालना चाहिए.
युद्धानंतर जी परिस्थिती निर्माण झाली.
उदय